श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रामायणातील पाचवं कांड म्हणजे sundarkand पाहणार आहोत. या आधीचेही चारही कांड याचे सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिलेले आहेत, तरी प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की ऐका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट करा. तसेच इतर ग्रंथाचेही अध्यायासहित वाचन, पारायण तसेच मराठीत अर्थासहित व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, तरी प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्कीच पहा आणि ऐका आणि तुमच्या ज्ञानात वाढ करा. तुमच्या जीवनात नक्कीच ते व्हिडिओ यशस्वी ठरतील. ओम श्री रामाय नमः. जय श्रीराम, जय हनुमान. रामभक्तांनो नमस्कार. आज आपण रामायणातील सर्वात भक्तिमय, सर्वात प्रेरणादायी आणि सर्वात पराक्रमी कांड ऐकणार आहोत, sundarkand. हे कांड सुंदर का आहे? कारण इथे भक्ती आहे, धैर्य आहे आणि प्रभू रामांवर अढळ विश्वास आहे. ते कोणाचा विश्वास आहे ते आजच्या भागात आपण पाहूयात. किष्किंधा कांडानंतर सीतेचा शोध सुरू होतो. रा समुद्रासारखा मोठा अडथळा समोर उभा असतो, पण त्या अडथळ्यावर हनुमान नावाचा विश्वास उभा राहतो. sundarkand म्हणजे हनुमानाचा समुद्रावरचा झेप, लंकेत प्रवेश, अशोकवनातील सीतेची भेट, रामाची अंगठी आणि अधर्माला दिलेला इशारा. या कांडात आपण पाहू की एक सेवक कसा देवत्वाला पोहोचतो, भक्ती कशी अशक्यालाही शक्य करते आणि रामनामात किती सामर्थ्य आहे, रामजप करण्यात किती सामर्थ्य आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. आजचा हा sundarkand आपण संपूर्ण सविस्तर आणि भक्तिभावाने एकाच व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. हा sundarkand आपण चार भागामध्ये विभागलेला आहे. चार भागामध्ये सविस्तर याचा आपण अर्थ ऐकणार आहोत. तरी सर्वांनी मन शांत ठेवा, श्रद्धा ठेवा आणि शेवटपर्यंत नक्की ऐका. आणि तुम्हाला खूप थोडक्यात सारांश ramayan कथेचा समजेल. तरी प्लीज या अगोदरचे प्लेलिस्टमध्ये टाकलेले रामायणाचे व्हिडिओ तुम्ही नक्कीच ऐका. नक्कीच तुम्हाला खूप सविस्तर सोप्या रीतीने समजून सांगितलेलं आहे. नक्कीच ऐका आणि तुमच्या ज्ञानात भर करा.
हनुमानाच्या या दिव्य प्रवासाला आपण आता सुरुवात करूयात. जय श्रीराम, जय हनुमान. जय श्रीराम हा जप रोज एकशे आठ वेळा केल्याने तुमचं धैर्य वाढेल, मनोबल वाढेल आणि आत्मविश्वास वाढेल. नक्कीच रोज एकशे आठ वेळा नामजप जय श्रीराम असा करत जा. ramayan sundarkand हे पाचवं कांड आहे. असे सात कांड या रामायणामध्ये आहेत. याआधीचे चार कांड आज आपण चार कांड याआधी बघितलेले आहेत. आज पाचवं कांड पाहणार आहोत. सुंदरकांडाची सुरुवात करूयात. अरण्यकांड आणि किष्किंधाकांडानंतर राम, लक्ष्मण आणि सुग्रीव सीतेच्या शोधासाठी सज्ज झाले आहेत. सीतेचा शोध घेण्यास सुरुवात झालेली आहे. हनुमानाची भेट, वानरसेनेची तयारी आणि सीतेच्या शोधाची तीव्र इच्छा रामाच्या मनात आहेत. राम सीतेचे शोध घेण्यात व्याकुळ झालेले आहेत. सुंदरकांडात आपण पाहणार आहोत की समुद्र ओलांडण्याचा निर्धार, हनुमानाचा पराक्रम, लंकापर्यंतचा प्रवास, सीतेच्या शोधातील महत्त्वाचे क्षण. हा कांड आपल्याला शिकवतो की धैर्य, भक्ती आणि नियतीवर विश्वास जगातल्या प्रत्येक संकटावर विजय मिळवतो. इथे प्रभू श्रीरामांनी हनुमानावर पूर्णपणे विश्वास ठेवलेला आहे. मला विश्वास आहे की तू सीतेला शोधून काढशील आणि ही अंगठी सीतेपर्यंत पोहोचव, असं काहीतरी खूण म्हणून श्रीरामांनी प्रभू रामांनी हनुमानाजवळ दिलेली आहे. हनुमानाची तयारी. हनुमान सुग्रीवाच्या मार्गदर्शनाखाली प्रथम लंकेचा अभ्यास करतो. त्याने वानरसेनेतले प्रत्येक वीर स्वतःच्या क्षमतानुसार विभागले. प्रत्येक वानरसेनेला वेगवेगळा भाग बघण्यासाठी दिलेला आहे. त्यांच्या वीरतेनुसार हनुमान विचार करतो, समुद्रापार पोहोचायला खूप कठीण आहे. समुद्राच्या पलीकडे जाणं हे खूप कठीण आहे, पण प्रभूच्या आदेशासाठी सर्व शक्यता वापरायच्या आहेत. हनुमान विचार करतात की आपण प्रभूचा आदेश घेतलेला आहे आणि तो पूर्ण करायचा आहे. त्यासाठी जे हवं ते करायला मी तयार आहे. समुद्र कसा पार करायचा हे ते विचार करतात. हनुमानाचे मन निश्चयबद्ध आहे. ते प्रभू श्रीरामाला आणि सुग्रीवाला विश्वास देतात की तो सीतेपर्यंत, हनुमान सीतेपर्यंत नक्की पोहोचेल असा विश्वास रामाला आणि सुग्रीवाला देतात.
वानर सेनेची जमवाजमव. सुग्रीव आणि राम संपूर्ण वानर सेनेची पाहणी करतात. अंगदाला सामर्थ्यवान सैनिक बनवतात. अंगद म्हणजे वालीचा पुत्र, सुग्रीवचा भाऊ. जांबवांना नेतृत्वासाठी पाठवतात. हनुमानाला विशेष जबाबदारी देतात. वानर सेनेत उत्साह आहे, परंतु सर्वजण जाणतात की समुद्रापार जाणं अत्यंत कठीण आहे. वानर सेना उत्साहित असते, पण त्यांच्यापुढे एकच प्रश्न उभा असतो, तो म्हणजे हा समुद्र पार कसा करायचा? याच चिंतेने ते असतात. या चिंतेत ते वानर सेना असते. रामाचा आशीर्वाद. राम हनुमानाला आशीर्वाद देतात. प्रभू, तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. हनुमान म्हणतात, प्रभू, तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. सीतेला शोधण्याचा मार्ग तुला सहज होईल. धैर्य आणि भक्तीने प्रत्येक अडथळा पार कर, असे प्रभू श्रीराम हनुमानाला म्हणतात. हनुमान नतमस्तक होतात. त्यांच्या मनात धैर्य आणि प्रेमाची ज्वाला पेटते. हनुमान सीतेच्या शोधासाठी तयार होतात. मनात धैर्य आणि प्रेमाची ज्वाला पेटते. समुद्र ओलांडण्याची तयारी. हनुमान समुद्राजवळ पोहोचतात. पाण्याच्या लाटा आणि गडगडाट पाहून काही वानर घाबरतात. या लाटा आणि हा गडगडाट पाहून आपण कसा हे लाटा पाहून आपण कसा समुद्र पार करायचा हा प्रश्न सर्वांसमोर उभा राहतो. परंतु हनुमान म्हणतो, प्रभूचा आदेश आहे, कोणताही अडथळा आपल्याला थांबवू शकत नाही. प्रभू श्रीरामांपुढे सगळं लहान आहे. तो लांब समुद्र ओलांडण्याचा निर्धार हनुमान करतात. इथे भाग एक संपतो. आपण दुसऱ्या भागात म्हणजे पुढील भागात पाहणार आहोत की हनुमानाचा समुद्रापार प्रवास. हनुमानाने समुद्रापार करण्यासाठी काय युक्ती केली, काय प्रयत्न केले ते पाहणार आहोत. तसेच लंकापर्यंत पोहोचणे, सीतेचा शोध कसा घेतला, रावणाचा प्रारंभिक प्रवेश असं आपण आता सुंदरकांडातील भाग दोन मध्ये पाहणार आहोत. प्लीज अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा. पुढे पाहूयात भाग दोन मध्ये हनुमानाचा समुद्रापार प्रवास. हनुमान समुद्रापार जायला तयार होतो.
सर्व वानर त्याला हनुमानाला निरोप देतात. हनुमान मनात म्हणतो, प्रभूंचा आदेश आहे, सीते शोधणं हे माझं कर्तव्य आहे. हनुमानाने मला आदेश दिला आहे की सीतेला शोधून काढ आणि तो आदेश पाळणं हा माझं कर्तव्य आहे. समुद्र कितीही खोल असो, कठीण लाटा कितीही उंच असोत, मी प्रत्येक अडथळा पार करेन असा निर्धार हनुमानांनी केलेला असतो. लांब समुद्रापार तो उडतो. त्याचे डोळे ठाम, हृदय भक्तिभावाने भरलेले आहेत. समुद्रातील लाटा आणि संकटे याला कसा सामना हनुमान करतात ते पाहूयात. समुद्राचे लाटांचे स्वरूप भयंकर असते. उंच उंच लाटा असतात. पाण्याचा गडगडाट ऐकून सर्व वानर सेना घाबरते. पण हनुमान म्हणतो, धैर्य ठेवा, घाबरू नका. प्रभूंचा आशीर्वाद माझ्यासोबत, आपल्या सर्वांसोबत आहे. सीतेपर्यंत पोहोचणे अत्यंत जरुरीचे, अनिवार्य आहे, खूप गरजेचं आहे. सीतेचा शोध घेणं हे माझं कर्तव्य आहे, असं हनुमान म्हणतात. तो पंख पसरतो आणि हळूहळू समुद्र ओलांडायला सुरुवात करतो. हनुमानाचा दृष्टिकोन समुद्रात बघा, समुद्रात हनुमान सावध आहे. त्याच्या डोळ्यांनी प्रत्येक लाट आणि वणवा पाहतो. त्याचा प्रत्येक श्वास भक्तिभावाने भरलेला आहे. हनुमान म्हणतात, प्रभू, माझा प्रयत्न तुम्हाला आनंद देईल. सीतेपर्यंत पोहोचणे हे माझे कर्तव्य आहे. सीतेला शोधून काढणं आणि तुमच्यापर्यंत चांगली बातमी देणं हे माझं कर्तव्य आहे. लंकापर्यंत पोहोचणे. हनुमान दूरवर लंकेची भव्य नगरी पाहतो. सिंहासनावर रावण बसलेला दिसतो. हनुमानाला आता लक्षात येते की रावण अत्यंत बलशाली आहे, परंतु त्याची भक्ती आणि धैर्य त्याला विजयी बनवेल. सीतेचा शोध बघा, हनुमान लंकेत पोहोचलेले आहेत. रावण अत्यंत बलशाली आहे. रावण सिंहासनावर बसलेले आहे हे हनुमानांना दिसतं. पण हनुमानाचीही भक्ती श्री प्रभू रामांवर तेवढीच असते. हनुमान स्वतःशीच म्हणतात की प्रभू रामाची भक्ती, धैर्य मला विजयी बनवेल. हनुमान सीतेच्या शोधात पुढे जातो. त्याला हनुमानांना लंकातील विविध स्थळे, राक्षसांचे ठिकाण दिसतात. हनुमान मनात म्हणतो, प्रभू, सीता सुरक्षित आहे, परंतु रावणाच्या अधर्मामुळे ती वेदनेत आहे. मी तुल मी सीतामाईला शोधून घेईन. रावणाचा प्रारंभिक प्रवेश. पहा, रावण आपल्या महालात शांत बसला आहे. रावणाला माहीत आहे की वानरसेनेचा एक वीर लंकापर्यंत पोहोचला आहे. हनुमान आता आपल्या बुद्धीचा वापर करून राक्षसापासून लपून सीतेपर्यंत पोहोचतो. हनुमान कसेबसे प्रयत्न करून लपून छपून सीतेपर्यंत पोहोचतात. सीतेशी संवादाचा प्रारंभ. बघा, हनुमान सीतेच्या आसनाजवळ पोहोचतो. सीतेला पाहून तो नम्रतेने वागतो आणि म्हणतो, माझ्या प्रभू रामाचा संदेश तुला सांगण्यासाठी मी आलो आहे. तुम्ही धैर्य धारण करा, प्रभू लवकरच येतील. असं म्हणून हनुमान सीतामाईला संदेश देतात आणि म्हणतात की तुम्ही खचून जाऊ नका, धैर्य धारण करा, तुमचं मनोबल वाढवा, अजिबात घाबरू नका. प्रभू श्रीराम लवकरच तुमची सुटका करण्यासाठी येतील. सीतेच्या डोळ्यात आशेची किरणे चमकतात. सीतेला वाटतं की आता आशा आहे की मी इथून सुरक्षित सुटेल, कारण माझे माझा संदेश आता हनुमान नक्कीच श्री प्रभू रामांपर्यंत पोहोचवतील आणि माझ्या शोधात नक्कीच सर्वजण आहेत. इथे भाग दोन संपतो. सीतेच्या डोळ्यात आशेचा किरण चमकतो की मला नक्कीच आता प्रभू श्रीरामांकडे नेतील. पुढील भागात पाहूयात की हनुमानाचा रावणाशी सामना. हनुमान रावणाबरोबर कसा सामना करतात ते आपण आता तिसऱ्या भागात पाहणार आहोत. लंका जाळणे, सीतेचा संदेश रामापर्यंत पोहोचवणे, लंका सोडण्याचा पराक्रम. रामायणातील सुंदरकांडातील आपण आता भाग तीन मध्ये पाहूयात. हनुमानाचा रावणाशी सामना. हनुमान लंकामध्ये प्रवेश करतो. त्याचे डोळे सावध आहेत. हनुमानाचे डोळे सावध आहेत. तो सर्वकडे निरीक्षण करतात. पावले काळजीपूर्वक ठेवलेली आहेत, कारण रावणापासून बचाव करायचा आहे. रावणाच्या दरबारात अनेक राक्षस होते, परंतु हनुमान हनुमान भीती न बाळगता आणि भक्तिभावाने पुढे जातात.
कारण त्यांना प्रभू श्रीरामांचा आदेश पाळणं हे कर्तव्य करायचं असतं. हनुमान म्हणतात, प्रभूचा आदेश माझ्या हृदयात आहे. सीतेपर्यंत पोहोचणे हे माझे कर्तव्य आहे. कोणत्याही अडथळ्याने मला थांबवू शकत नाही, कारण प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. सीतेशी संवाद. हनुमान सीतेला जवळून पाहतात. सीतेला त्याचा चेहरा ओळखताना थोडी आशा जागृत होते. हनुमान नम्रतेने म्हणतो, माझ्या प्रभू रामाचे संदेश ऐक. तुम्ही धैर्य ठेवा, प्रभू लवकरच येतील, सर्व संकट दूर करतील. सीतेच्या डोळ्यात श्रद्धा आणि विश्वासाचे अश्रू चमकतात. सीता आनंदित होतात की माझ्या शोधात आहेत आणि माझा आता मी इथं आहे याचा मॅस याचा संदेश नक्कीच हनुमान प्रभू श्रीरामांकडे पोहोचवतील. हनुमानाचा पराक्रम. हनुमान पहा आता राक्षसाबरोबर काय करतात. हनुमान लंकामध्ये सर्व राक्षसांना घाबरवतो. तो मोठ्या वीरतेने सैनिक आणि राक्षसांवर मात करतो. हनुमानाची शक्ती, बुद्धी आणि धैर्य सर्वांच्या डोळ्यांसमोर प्रकट होते. हनुमानाची भली मोठी शक्ती पाहून सगळ्यांच्या डोळ्यांसमोर प्रकट होते. त्यांची हनुमानाची शक्ती सर्वांसमोर प्रकट होते. लंका जाळणे पाहूयात. हनुमानाने सीतेचा संदेश दिल्यानंतर रावणाच्या नगरात आग पेटवण्याचा निर्णय घेतो. ती भव्य आग उडवतो. लंकेतील इमारती, रक्षणकर्म आणि राक्षसाची छाया आगीत नष्ट होते, कारण सर्व रावणाचे विश्व त्या लंकेत असतं आणि त्याच लंकेला हनुमान आग लावतात. हनुमान म्हणतात, प्रभूंना लवकरच माहिती मिळेल की सत्य आणि धर्मासाठी मी येथे आलो आहे. सीतेचा संदेश रामापर्यंत पोहोचवणे. पहा, सीतेचा संदेश रामापर्यंत हनुमान कसा पोहोचवतात. हनुमान हनुमान रामाला संदेश पाठवतो, प्रभू, सीता सुरक्षित आहे, पण रावणाच्या अधर्मामुळे ती वेदनेत आहे. तुम्ही लवकरच येणार आहात. हा संदेश राम आणि लक्ष्मणाला अत्यंत आनंद आणि उत्साह देतो.
म्हणजे प्रभू श्रीरामांना हे समजतं की ठीक आहे, सीता सुरक्षित आहे. सीता आहे हे ऐकून प्रभू श्रीरामांना आणि लक्ष्मणांना आनंद होतो आणि आता तेही सीतेला सोडवण्यासाठी तिकडे जाऊ लागतात. लंका सोडण्याचा पराक्रम. हनुमान आग लागलेल्या लंका पार करतो. सर्व राक्षस गोंधळलेले आहेत. तो समुद्रपार आपल्या वानरसेनेकडे परत येतो. प्रत्येकाला धैर्य देतो. हनुमान म्हणतो, प्रभूचा आदेश पूर्ण झाला, सीतेचा संदेश पोहोचवला, आता प्रभू लवकर येतील. भाग तीन येथेच संपतो. भाग तीन मध्ये आपण पाहिलं की हनुमान सीतेपर्यंत कसे पोहोचले, लंकेचा प्रवास कसा केला आणि प्रभू श्रीरामांचा संदेश सीतामाईला कसा पोहोचवला आणि सीता आहे ते प्रभू श्रीरामांना संदेश कसा पोहोचवला ते आता आपण भाग तीन मध्ये पाहिलेला आहे. भाग तीन येथे संपतो. आता आपण पाहणार आहोत की रामायणातील सुंदरकांडचा चौथा भाग. हा भाग अंतिम आहे. रामाचा लंका प्रवेश आणि रावणवध, सीतेची सुटका आणि सुंदरकांडाचा समारोप आपण या भाग चार मध्ये पाहणार आहोत. ramayan sundarkand भाग चार अंतिम पहा. रामाचा लंका प्रवेश. आता राम लंकेकडे निघालेले आहेत. रामाचा लंका प्रवेश पाहूयात. हनुमानाचा संदेश मिळाल्यानंतर राम, लक्ष्मण आणि वानर सेना लंका प्रवेश करतात. सॉरी रावणाची नगरी भव्य पण भीतीदायक आहे. वानर सेना सज्ज आहे. रामाचे मन दृढ आहे. राम म्हणतात, धर्म आणि न्यायासाठी आम्ही येथे आलो आहेत. अधर्माला यथोचित उत्तर मिळेल. रावणाशी सामना. राम रावणाशी थेट भेटतात. प्रभू श्रीराम लंकेत प्रवेश करून इथे रावणापाशी पोहोचलेले असतात आणि रावणाशी थेट भेटतात. रावण अहंकाराने भरलेला आहे, पण राम शांत, निश्चयबद्ध आहेत. दोघे युद्धासाठी सज्ज होतात. रणांगण धूळ धुसर होते. पक्षी पळतात, झाडे थरथरतात.
युद्धाचा पराक्रम पहा. राम आणि रावण यांच्यात भयंकर युद्ध होते. धनुष्य, बाण, तलवार, शस्त्राचा आदान प्रदान सर्व रणांगण गाजवतो. इथं आता युद्ध सुरू होतं राम आणि रावण यांच्यात. वानरसेना रणांगणात रामाला सहाय्य करते. या युद्धामध्ये वानरसेना खूप असते. वानरसेना प्रभू श्रीरामांना मदत करते. सर्व तयारीनिशी वानरसेना आलेली असते. हनुमान, अंगद, जांबवान सर्व वीर वीरतेने रावणावर मात करतात. रावण वध पाहूयात. राम बाण सोडतात. प्रभू श्रीराम बाण सोडतात, जो रावणाच्या हृदयात घुसतो. रावण खाली कोसळतो. लंकेतील राक्षस स्तब्ध होतात. राम म्हणतात, धर्मासाठी, न्यायासाठी हा निर्णय अनिवार्य होता. प्रभू श्रीराम म्हणतात, धर्मासाठी, न्यायासाठी हा रावण मारणं मला खूप अनिवार्य होतं, गरजेचं होतं. सीतेची सुटका. राम सीतेजवळ जातात. सीतेला पाहून आनंद आणि शांतता दिसते. राम म्हणतात, सीते, तू सुरक्षित आहेस. आता आपले दुःख संपले आहे. रावणाला मी मृत्युमय केलेलं आहे. सीतेच्या डोळ्यात आनंदी अश्रू झळकतात. सीतेची रावणापासून सुटका झालेली असते. हे पाहून सीतेला खूप आनंद होतो. सुंदरकांडाचा समारोप पाहूयात. लंकेचे राक्षस हरले, धर्माचा विजय झाला, सीतेची सुटका झाली. रामायणातील सुंदरकांड आपल्याला शिकवते की धर्माचा विजय निश्चित असतो. धर्माचा कधीही पराजय होऊ शकत नाही आणि होत नाही. भक्ती, धैर्य आणि निष्ठा प्रत्येक संकटावर मात करू शकतात. वानर सेनेची भव्यता. वानर सेनेने इथं प्रभू श्रीरामांना या युद्धात खूप मदत केलेली असते, सहकार्य केलेलं असतं. वानर सेनेची भव्यता, हनुमानाचा पराक्रम आणि रामाची सत्यसंगती हे सर्व याच कांडात प्रकट झाले. या या सुंदरकांडाचा अंतिम संदेश पाहूयात. रामभक्तांनो, अशा प्रकारे सुंदरकांड पूर्ण झाला. पुढे येणार आहेत युद्धकांड, लंका पराभव.
राम सीते पुनर्मिलन तोपर्यंत रामनामाचा जप करा. धर्माच्या मार्गावर ठाम राहा. एकमेकांना सहकार्य करा. मीपणा अहंकार बाळगू नका. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम. व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन घंटी नक्की दाबा. म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि सबस्क्राईब करण्यासाठी कोणताही बॅलन्स चार्जेस लागत नाहीत. तरी प्लीज भक्तांनो, रामभक्तांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट नक्कीच द्या. असेच भक्तिमय व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत आपण पोहोचवू. तुमचे तुमचा एक सबस्क्राईबचं बटन दाबून मला सहकार्य मिळतं. म्हणजे असेच खूप छान भक्तिमय व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत जाऊ. तोपर्यंत प्रभू श्रीरामांचा जप रोज एकशे आठ वेळा करा. तुमचं मन प्रसन्न होईल, तुमच्या मनाला शांती लाभेल आणि जीवन आनंदीमय, प्रसन्न, सुखकर नक्कीच होईल. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. जय श्रीराम, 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 जय हनुमान.